Karanja आगारात जुलै 23 रोजी पाच नवीन अत्याधुनिक लालपरी बसेस दाखल झाल्या असून आमदार सईताई डहाके यांच्या सततच्या पाठपुराव्याला यश मिळाल्याने ही बससेवा उपलब्ध झाली आहे. यापूर्वी आगारात 36 बस होत्या, आता त्या 41 झाल्या आहेत. यापूर्वी 1 एप्रिल 2025 रोजी पाच नवीन बस दाखल झाल्या होत्या. त्यावेळी आमदार डहाके यांनी आणखी पाच बस मिळवून देण्याचे आश्वासन दिले होते. या आश्वासनाची पूर्तता करत त्यांनी जुलै 23 रोजी नव्या बसेसचा लोकार्पण सोहळा संपन्न केला. स्थानिक एसटी बसस्थानकात झालेल्या या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी आमदार सईताई डहाके होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगराध्यक्ष दत्तराज डहाके, आगार व्यवस्थापक रवींद्र मोरे, भाजपा तालुका अध्यक्ष संजय लाहे, अमोल ठाकरे, माजी तालुका अध्यक्ष राजीव काळे, नितीन गढवाले, डॉक्टर नवल हेडा आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आगाराचे लिपिक संदीप ठाकरे यांनी केले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बसचे लाल फीत कापून लोकार्पण करण्यात आले. उपस्थितांमध्ये माजी नगरसेवक नितीन गढवाले, आगाराचे कर्मचारी संजय भिवकर, मीर हुसेन अली, लेखाकार प्रफुल खंदारे, विवेक अलोने, वाहतूक निरीक्षक गंगा आंबटपुरे, देवेंद्र मोहाडे, सुहास राठोड, वर्षा भुसाटे, गणेश घाटे यांच्यासह इतर कर्मचारी व नागरिकांची मोठी गर्दी होती. आमदार सईताई डहाके यांचा एसटी बसमध्ये प्रवास प्रवाशांना सुखद धक्का. एसटी बसमध्ये नेहमीसाठी खासदार आणि आमदारांसाठी आरक्षित जागा असते, मात्र असे लोकप्रतिनिधी प्रत्यक्षात बसने प्रवास करताना क्वचितच दिसतात. पण या कार्यक्रमादरम्यान आमदार सईताई डहाके यांनी स्वतः एसटी बसने सर्व प्रवासासोबत प्रवास केल्याचे चित्र पाहायला मिळाले. यावेळी सर्व प्रवाशांमध्ये आनंद उत्सव पाहायला मिळाला. Karanja Asmita News करिता महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक, कारंजा लाड.